आपण पाहतात माणदेशी न्यूज, मान तालुक्याचा बुलंद आवाज. म्हसवड येथील Rajmudra Feta न्यूज चॅनलचे संपादक आकाश शिंदे यांना नुकताच मान अभिमान विकास फाउंडेशन यांच्या वतीनं क्रीडा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यावेळेला त्यांना कराड येथे झालेल्या एका कार्यक्रमात हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. याबाबत त्यांनी आपल्या चॅनलमधून विविध क्रीडा स्पर्धांचं प्रक्षेपण विविध ठिकाणी जाऊन केलेलं होतं. या कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
आज या ठिकाणी म्हसवडचा माणदेशाचा सुपुत्र आकाश शिंदे याला मान अभिमान विकास फाउंडेशन, ऑलिम्पिक वीर राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार समिती आणि मेजर ध्यानचंद राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार समितीच्या वतीनं काल कराडमध्ये राष्ट्रीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून सोशल मीडियामध्ये क्रीडा क्षेत्रात केलेल्या कामाची पोच म्हणून त्याला क्रीडा प्रसारक ह्या पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे. प्रथमतः आकाशचं खूप खूप अभिनंदन आणि त्याला शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, मी शिवभक्त आकाश अशोक शिंदे. तर आज आपल्याला राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार मिळालेला आहे. तर मित्रांनो, आज आपण सोशल मीडियावरती बैलगाडा असेल, कुस्ती मैदान असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून किंवा लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आज मला कराडमध्ये जो पुरस्कार मिळाला आहे तो क्रीडा प्रसारित पुरस्कार आहे, गौरवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या चॅनलला दोन वर्ष झालेले आहेत. तर ह्या दोन वर्षामध्ये मी बैलगाडा क्षेत्र असेल, कुस्ती मैदान असेल, मुलाखती असतील किंवा प्रतापगड असेल, सिंहगड असेल, ह्याची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. तर जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये कुठेही कुस्ती असेल तर आपल्या Rajmudra Feta यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तिथे जाऊन लाईव्ह आणि व्हिडिओ आणि मुलाखती मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतो. तर मान अभिमान फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीने सत्कार सोहळा आपल्याला Rajmudra Feta यूट्यूब चॅनलला मिळालेला आहे. तर मी आकाश अशोक शिंदे सर्वांचं मनापासून आभार मानतो. त्यामध्ये उत्कृष्ट काम करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे, मी प्रयत्न करत राहणार आहे.